अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रहार दिव्यांग संघटना अहिल्यानगर जिल्हा दिव्यांग शक्ती सेवा संघ महाराष्ट्र राज्य जिल्हा सल्लागार माननीय सलीमभाई शेख, जिल्हा अध्यक्ष माननीय श्री मधुकर घाडगे, राहुरी तालुका अध्यक्ष माननीय योगेश लबडे, महिला तालुका अध्यक्ष माननीय छायाताई हार्दे, तालुका उपाध्यक्ष माननीय विजय म्हसे, तालुका खजिनदार माननीय नानासाहेब खपके, तालुका सल्लागार माननीय बाबूराव शिंदे सर, तालुका कार्याध्यक्ष माननीय सतीश तरवडे, तालुका संघटक माननीय बाळासाहेब गंडाळ, राहुरी शहराध्यक्ष माननीय जुबेर मुसानी, तालुका संघटक माननीय शिवाजी जाधव, तालुका संघटक माननीय राजेंद्र घनवट, कणगर शाखाध्यक्ष माननीय अविनाश बरगुडे, मानोरी शाखाध्यक्ष माननीय सुभाष कोकाटे सर, ब्राह्मणी शाखाध्यक्ष माननीय रईस इनामदार, जोगेश्वरी आखाडा शाखाध्यक्ष माननीय विठ्ठल भोंगळ.